नमस्कार सर्वांना. आज आपण अकबर बिरबलची भेट ही गोष्ट पाहणार आहोत. एकदा सम्राट अकबर जंगलात शिकारीसाठी गेले होते. शिकारीच्या नादात अकबर रस्ता चुकला. अकबर संकटात असताना महेश दास या एका हुशार व्यक्तीने त्याला जंगलाच्या बाहेर येण्याचा रस्ता दाखवला. संकट टळल्यामुळे अकबराने खुश होऊन महेशला स्वतःची सोन्याची अंगठी भेट म्हणून दिली. एवढेच नाही तर राजवाड्यात पाहुणचार घेण्यासाठी निमंत्रित केले. काही दिवसांनी महेश अकबरला भेटण्यासाठी राजवाड्यावर गेला. राजवाड्याच्या बाहेर असणाऱ्या पहारेकऱ्यांनी त्याला अडवले. महेशला ते राजवाड्यात जाऊ देईनात. महेशने स्वतःकडील सम्राटची सोन्याची अंगठी दाखवली. अंगठी बघताच पहारेकरी म्हणाला, मी तुला सम्राटला भेटायला जाऊ देईन, परंतु राजा तुला जे बक्षीस देईल त्यातील निम्मा भाग तू मला दिला पाहिजेस. महेशने तात्काळ होकार दिला. महेश राजवाड्यात जाऊन सम्राटला भेटला. सम्राटला आनंद झाला. अकबराने विचारले, बोल, तुला काय पाहिजे? महेश तात्काळ उत्तरला, कृपा करून मला पन्नास फटके मारण्यात यावेत. अकबराला आश्चर्य वाटले. महेशच्या पुन्हा पुन्हा केलेल्या विनंतीवरून अकबराने शिपायांना फटके मारण्याची आज्ञा केली. पंचवीस फटके खाल्ल्यावर महेश म्हणाला, आता थांबा. राजवाड्याबाहेर उभा असणाऱ्या पहारेकऱ्याला उरलेले पंचवीस फटके मारा. त्याने मला राजाकडून जे मिळेल त्याचा निम्मा भाग माझ्याकडे मागितला आहे. त्याची इच्छा पूर्ण करा. पहारेकऱ्याला आत बोलावण्यात आले. समोरचे दृश्य बघून पहारेकरी हैराण झाला. अकबर महेशच्या बुद्धिमत्तेवर खुश झाला. अकबराने त्याला तात्काळ आपला प्रधान नेमले. हाच महेश बिरबल नावाने प्रसिद्ध झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.